शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी मुकुंद साबळे आपल्या MS Guru ह्या यूट्यूब चॅनलमध्ये संपूर्ण महाराष्ट्रातल्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आजचा आपला विषय असणार आहे ऊस पिकामध्ये आपण जो बायोफर्टिलायझर वापरतोय त्याच्यामध्ये झिंक मोबिलायझिंग बॅक्टेरिया शेतकऱ्यांनी कशा पद्धतीने वापरावा आणि नेमकं का वापरायचं याच्या पाठीमागची काही कारणं सांगतोय मित्रांनो. जे आपण सूक्ष्म अन्नद्रव्याच्या स्वरूपामध्ये झिंक वापरतोय हे जमिनीमध्ये वापरल्याच्या नंतर ते ऊस पिकाला मिळतंय का त्याचं माती परीक्षण करावं लागतंय आणि माती परीक्षण केल्याच्या नंतर जमिनीमध्ये झिंक आपल्याला किती मोठ्या प्रमाणात पिकाला उपलब्ध होतंय हे समजत असते, त्याची आकडेवारी आपल्याला कळत असते. आणि ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्यावेळी आपण मातीचं परीक्षण केलं आणि मातीच्या परीक्षणाच्या अनुसार आपल्याला हे झिंक आपल्या ऊस पिकाला किती मिळतं ह्याची आकडेवारी जर काढली तर जवळपास 5 ते 8% आसपास मिळतंय. म्हणजेच आपण थोडंसं चुकीच्या पद्धतीची फर्टिलायझर जमिनीमध्ये टाकतोय आणि त्याचं मोबिलायझेशन योग्य पद्धतीने होत नाही असा त्याचा सरळ अर्थ आहे. ज्या वेळेला आपल्याला ही आकडेवारी मोठ्या प्रमाणात वाढवायची असते म्हणजेच आपल्याला हे बायो फर्टिलायझर जे आहे वापरायचं आहे आणि जी रासायनिक खतं टाकलेली आहेत त्याचं मोबिलायझेशन योग्य पद्धतीने झालं पाहिजे आणि त्याची आकडेवारी आपल्याला योग्य पद्धतीने किंवा चांगल्या पद्धतीने आपल्या पिकानं ते अपटेक केली पाहिजेत. त्याच्यासाठी नेमकं काय करायला पाहिजे तर जमिनीमध्ये जे सॅच्युरेशन होतंय हे महाराष्ट्रामधलं जवळपास कुठलेही सूक्ष्म अन्नद्रव्य आपण जमिनीमध्ये वापरत असतोय ती जवळपास 92% आसपास, 90 ते 92% आसपास ह्याचं फिक्सेशन होत आहे. आणि हे फिक्सेशन आपल्याला कमी करायचं असेल तर झिंक मोबिलायझिंग बॅक्टेरिया आपल्याला झिंक मोठ्या प्रमाणात पिकाला उपलब्ध करून द्यायचा असेल तर झिंक मोबिलायझिंग बॅक्टेरिया हा वापरावा लागतोय. हे वापरल्याच्या नंतर काय काय होतंय, जमिनीमध्ये नेमकं काय होतंय हे थोडंसं समजून घेणं सुद्धा गरजेचं आहे. तर जमिनीमध्ये जो घटक आपण झिंकच्या फॉर्ममध्ये टाकलेला असतोय, जो घटक आपण फॉस्फरसच्या फॉर्ममध्ये टाकलेला असतोय त्याच्याबरोबर ह्याचं बाइंडिंग स्वरूपामध्ये जात आहे किंवा त्याचं फिक्सेशन होतंय आणि तो घटक जो निर्माण होतोय, तयार होतोय, झिंक फॉस्फेटच्या फॉर्ममध्ये तयार होतोय आणि जमिनीमध्ये ह्या रासायनिक अभिक्रिया झाल्याच्यामुळं अशा पद्धतीचे पाण्यामध्ये न विरघळणारे घटक जमिनीमध्ये तयार होत असतात. आणि जोपर्यंत आपण हा बायोफर्टिलायझर वापरणार नाही, झिंक मोबिलायझिंग बॅक्टेरिया वापरणार नाही, तोपर्यंत अशा घटकाचं मोबिलायझेशन जमिनीमध्ये कधीच होताना दिसत नाही मित्र. आणि त्याच्यासाठी आपल्याला हा बायोफर्टिलायझर वापरावा लागतोय. वापरल्याच्या नंतर आपल्याला हे झिंक किती मोठ्या प्रमाणात उपलब्ध होऊ शकतंय, मी जसं मगाशी सांगितलं 5 ते 8% आसपास हे रासायनिक खतं टाकल्याच्या नंतर आपल्या पिकाला उपलब्ध होतात. तसंच बायोफर्टिलायझर वापरल्याच्या नंतर, झिंक मोबिलायझिंग बॅक्टेरिया जमिनीमध्ये वापरल्याच्या नंतर ते किती मोठ्या प्रमाणात उपलब्ध होऊ शकत आहे, तर जवळपास ते 30 ते 35%, 30 ते 40% इथपर्यंत ते मोठ्या प्रमाणात उपलब्ध होऊ शकत आहे. म्हणजेच ह्या बॅक्टेरियाचा वापर केल्याच्या नंतर आपल्याला जवळपास ते 3 ते 4 पट त्याची उपलब्धता आपण वाढवू शकतोय. अशा पद्धतीचं हे बायोफर्टिलायझर आपल्या जमिनीमध्ये दिल्याच्या नंतर आपल्या ऊस पिकाला त्याचा फायदा होऊ शकतोय. तर अशा पद्धतीचे बायोफर्टिलायझर शेतकरी मित्र वापरत चला, जेणेकरून आपल्याकडचं पीक जे आहे टनेजमध्ये कन्व्हर्ट होणारी प्रोसिजर आपल्या प्लॉटमध्ये त्याचं इम्प्लिमेंटेशन शेतकऱ्यांनी केलं पाहिजे, त्याचा वापर योग्य पद्धतीने झाला पाहिजे. आणि मी बायोफर्टिलायझर का वापरायचं त्याचं शेतकऱ्यांच्याकडे थोडंसं प्रबोधन कमी दिसतंय आणि हे थोडंसं प्रबोधन आपल्या सोशल मीडियाच्या माध्यमातून चांगल्या पद्धतीने झालं पाहिजे, शेतकऱ्यांनी त्याचा वापर केला पाहिजे. आणि जे बायोफर्टिलायझर आहे, झिंक असेल, फेरस असेल किंवा सिलिकॉन मोबिलायझिंग बॅक्टेरियासारखं जे बायोफर्टिलायझर आहे त्याचा वापर हा शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात करणं खूप काळाची गरज आहे. आणि ही थोडीशी काळाची पावलं ओळखून आपल्या जमिनीमधला जो झिंक आहे तो मोठ्या प्रमाणात जर उपलब्ध करायचा असेल तर अशा पद्धतीच्या बायोफर्टिलायझर आपण जमिनीमध्ये कमीत कमी ह्या sugarcane farming 2 ते 3 वेळेला त्याचे ड्रिंचिंग असेल, ज्याला आपण आळवणी म्हणतोय, त्याची घेणं खूप गरजेचं आहे. हे कधी घ्यायचं शेतकरी मित्र? ज्यावेळी आपण रासायनिक खतं जमिनीमध्ये वापरलेली असतात त्याच्यानंतर 15 ते 20 दिवस ह्याचा वापर तुम्ही जमिनीमध्ये ओलाव्याचं प्रमाण सफिशियंट असते वेळी किंवा योग्य असते वेळी त्याचा वापर झाला पाहिजे. सकाळी 10 वाजेपर्यंत किंवा संध्याकाळी 4 नंतर त्याचा जर वापर योग्य पद्धतीने केला तर अतिशय चांगल्या पद्धतीचे रिझल्ट आपल्याला मिळू शकतात. आणि जमिनीमध्ये जो आपण केमिकल फॉर्ममध्ये किंवा सूक्ष्म अन्नद्रव्याच्या स्वरूपामध्ये जी आपण खतं टाकलेली असतात त्याचं मोबिलायझेशन चांगल्या पद्धतीने होतंय. सेंद्रिय स्वरूपामध्ये जी खतं टाकलेली असतात त्याचं सुद्धा मोबिलायझेशन चांगल्या पद्धतीने होत असतंय आणि तो झिंक जो असतोय तो आपल्या पिकाला उपलब्ध करून देण्याच्या संदर्भामध्ये हे बायोफर्टिलायझर किंवा ह्या जीवाणू खतांच्या निविष्ठा आपल्या जमिनीमध्ये चांगल्या पद्धतीने काम करत असतात. तर शेतकरी मित्र, अशा पद्धतीच्या काही टेक्निकल व्हिडिओ जर आपल्याला पाहिजे असतील तर आपलं जे काही यूट्यूब चॅनल आहे ते सबस्क्राईब पण करा आणि हे जे काही प्रोडक्ट आहेत आपल्याला जर पाहिजे असतील, जो स्क्रीनवरती नंबर दिसतोय शेतकरी मित्र, ह्याच्यावरती हे डिमांड करायचं आहे. आम्ही कुरिअरच्या माध्यमातून सुद्धा हे पाठवतोय. त्याचबरोबर आपण जर बल्कमध्ये जर पाहिजे असेल तर ह्याच नंबरवरती तुम्ही ऑर्डर करायची आहे आणि ते मागणी करायची आहे. शेतकरी मित्र, आजचा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास लाईक करा. हे जे काही टेक्निकल माहिती देतोय ते इतर शेतकऱ्यांच्यापर्यंत जर आपल्याला पोहोच करायचं असेल तर हे शेअर पण करा, जेणेकरून प्रत्येक शेतकऱ्याच्या बांधापर्यंत हे टेक्निकल माहिती गेली पाहिजेत आणि त्याचा वापर शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात केला पाहिजे, तरच आपल्याकडचं उत्पादन वाढण्यासाठी हा एक चांगल्या पद्धतीचा अशा पद्धतीचा एक सोपस्कर मार्ग आहे की बायो फर्टिलायझर वापरल्याशिवाय भविष्यामध्ये आपल्याला तरुणोपाय नाही. धन्यवाद मित्रांनो.